कोरोचीत बेंदूर सणानिमित्त कर तोडणी व बैल सजावट स्पर्धा संपन्न. कोरोची येथे बेंदूर सणानिमित्त ग्रामदैवत मारुती मंदिर येथे कर तोडणी व बैल सजावट स्पर्धा मोठ्या उत्साहात संपन्न झाल्या. दशरथ शिंदे यांच्या बैलाने प्रथम क्रमांक मिळवला. कोरोची येथे बेंदूर सणानिमित्त कर तोडणी व भव्य बैल सजावट स्पर्धेचे आयोजन हौशी शेतकरी मंडळ व बेंदूर उत्सव मंडळ यांच्या वतीने आयोजन करण्यात आले होते. प्रथम पोलीस पाटील सावकार हेगडे यांच्या घरी कर तोडणाऱ्या बैलाचे पूजन करण्यात आले व वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली आणि ग्रामदैवत मारुती मंदिरसमोर कर तोडण्यात आले व जिल्हा परिषद मराठी शाळेत येथे भव्य बैल सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये 12 शेतकरी बैल मालकांनी बैलांना सजावून सहभाग घेतला होता. याचे उद्घाटन काँग्रेसचे नेते दीपक पाटील व पोलीस पाटील सावकार हेगडे, तंटामुक्त अध्यक्ष नितीन चौगुले, शहापूर पोलीस स्टेशनचे कॉन्स्टेबल राजेंद्र धुमाळ यांच्या हस्ते करण्यात आले व स्पर्धेला सुरुवात करण्यात आली. यामध्ये दशरथ शिंदे यांच्या बैलाने प्रथम क्रमांक मिळवला, तर द्वितीय राजू पवळे, तर तृतीय संजय उगळे, तर उत्तेजनार्थ स्वराज्य शिंदे आणि सोमेश शिंदे यांच्या बैलांनी बक्षीस मिळवली. सर्व विजेत्यांना श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्था इचलकरंजी संस्थापक अध्यक्ष पत्रकार अमित काकडे यांच्या सर्व विजेत्यांना श्रमशक्ती एकता सामाजिक सेवा संस्था इचलकरंजी संस्थापक अध्यक्ष पत्रकार अमित काकडे यांच्याकडून प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते सन्मानचिन्ह व निशाण बक्षीस देण्यात आले. यावेळी चंद्रकांत चौगुले, राजू पाटील, सोनू उगळे, राहुल शिंदे, विजय मोरे, सौरभ भंडारे, संजय कोरवी, अमर बोरगे, अण्णा लोहार यांच्यासह शेतकरी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहत रहा N51 news.